Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली जिल्ह्यात भाजपला धक्का. आटपाडीचे राजेंद्रआण्णा देशमुख काँग्रेस राष्ट्रवादीच्या वाटेवर. प्रसंगी अपक्ष पण निवडणुकीच्या रिंगणात उतरणारच. देशमुखांच्या भूमिकेनं खानापूर मतदारसंघात खळबळ.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय पटलावर कायमच किंगमेकरच्या भूमिकेत असणारे आटपाडीचे माजी आमदार राजेंद्रआण्णा देशमुख यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्धार केला. कोणत्याही परिस्थितीत पुन्हा एकदा विधानसभेसाठी शड्डू ठोकून महाविकास आघाडीने उमेदवारी न दिल्यास अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारच आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत थांबणार नाही अशी स्पष्ट भूमिका देशमुख यांनी घेतली आहे. त्यामुळं खानापूर मतदारसंघात या देशमुखांच्या निर्णयानं या क्षेत्रात मोठी खळबळ माजली आहे. माझे राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणं सुरू आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं मी खानापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. महाविकास आघाडीने उमेदवारी न दिल्यास अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारच. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत थांबणार नाही अशी स्पष्ट भूमिका आटपाडीचे माजी आमदार राजेंद्रआण्णा देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे अनेक दिग्गज नेते शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गळाला लागत असताना गेल्या काही दिवसापासून माजी आमदार राजेंद्रआण्णा देशमुख हे देखील तुतारी हातात घेणार अशी चर्चा रंगली होती. मात्र आज त्यांनी बोलताना प्रथमच राजकीय उघड भाष्य केलं. खानापूर विधानसभा मतदारसंघ महायुतीत शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आहे. त्यामुळे देशमुख यांची महायुतीशी पर्यायानं भाजपशी काडीमोडी पक्की मानली जाते. देशमुख यांनी यावर शिक्कामोर्तब देखील केला. यावेळी बोलताना देशमुख म्हणाले, दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक मी कोणत्याही परिस्थितीत लढवणारच आहे. हा मतदारसंघ महायुतीत शिवसेना शिंदे गटाकडे आहे, त्यामुळे मला महाविकास आघाडीचा पर्याय योग्य वाटतो. त्या अनुषंगानं माझं राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाशी बोलणं झालंय. तसेच काँग्रेस पक्षातील काही नेत्यांशी माझा संवाद सुरू आहे. मी दोन्ही काँग्रेसकडे उमेदवारीची मागणी केली. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते भेटून गेलेत, त्यामुळे महाविकास आघाडीची उमेदवारी मला मिळेल याची मला खात्री आहे. समजा महाविकास आघाडीची उमेदवारी आपणास मिळालीच नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी मी तयारी सुरू ठेवली. कोणत्याही परिस्थितीत यावेळी निवडणुकीच्या रिंगणात मी उतरणार आहे, अशी रोखठोक भूमिका माजी आमदार देशमुख यांनी व्यक्त केली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.